पाटोदा शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनला असून मुख्य रस्ता चौकात ठाण मांडून बसलेल्या भटक्या कुत्र्यांमुळे शाळकरी मुलांना रस्त्यावर चालणं बिकट झालं होतं. तर काही नागरिक आणि पशुधनावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यातून उपचार घेऊन नागरिक तर बरे झाले, मात्र शेतकऱ्यांचे पशुधन दगावलेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी वेळोवेळी करण्यात येत होती. याच अनुषंगानं पाटोदा पोलीस ठाण्यात आयोजित शांतता कमिटीमध्ये यावर चर्चा करण्यात आली होती. यावेळी पाटोदा नगरपंचायतचे नगराध्यक्ष सौ दीपाली जाधव यांचे पती राजूभैया जाधव यांनी लवकरच तोडगा काढून पाटोदा शहर भटक्या कुत्र्यांपासून मुक्त करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. या अनुषंगानं दिनांक 23 सप्टेंबर सोमवारपासून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी लातूर येथील पथकाला पाचारण करण्यात आलं असून या पथकाने सकाळपासून भटक्या कुत्र्यांना जेरबंद करण्यास सुरुवात केली होती. यामुळे पाटोदा शहरातील नागरिकांचा बिकट प्रश्न मार्गी लागला असल्यानं दिलेलं आश्वासन पूर्ण केल्याबद्दल पाटोदा नगरपंचायतच्या नागरिकातून आभार व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचा उपक्रम हा 7 ते 10 दिवसांपर्यंत चालणार असून या दरम्यान भटक्या कुत्र्यांचा निर्बीजीकरण करण्यात येणार आहे. तसेच त्यांना शहराच्या हद्दीपासून लांब सोडण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी या दरम्यान आपले पाळीव कुत्रे बांधून ठेवून नगरपंचायतला सहकार्य करावं असं आवाहन नगराध्यक्षपती राजू जाधव यांनी पाटोदा शहरातील जनतेला केलं आहे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.